नमस्कार दर्शक हो, सध्या आपण पाहू शकतात की मनुष्य जो आहे हा खूप मानसिक त्रासाला सामोरं जात आहे आणि अध्यात्म ही अशी गोष्ट आहे जी त्याला त्या तणावातनं सरावू शकते, तो त्या तणावातनं बाहेर येऊ शकतो जर तो अध्यात्माला फॉलो करेल. तर अशाच एका आध्यात्मिक सत्संगात आज SA news महाराष्ट्राची टीम आलेली आहे. जगद्गुरू तत्वदर्शी संत रामपालजी महाराज यांच्यामार्फत नाशिकमधील श्रीकृष्ण लॉन्स येथे या विशाल सत्संगाचे आयोजन करण्यात आलेले आहे. तर चला आपण आतमध्ये जाऊन पाहूयात की अजून काय या सत्संगमध्ये नेमकं आहे. तर आपण सत्संग स्थळच्या अजून आतमध्ये आलेलो आहोत. आपण इथे पाहू शकतात की पिण्याच्या पाण्याची सुद्धा व्यवस्था करण्यात आलेली आहे. उन्हाळा आहे, थंड पाण्याचे जार इथे ठेवण्यात आलेले आहे. सोबतच महिलांसाठी सुद्धा सेम पाण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. तशीच इथे पण पुरुषांसाठी वेगळी सुविधा, महिलांसाठी वेगळी सुविधा करण्यात आलेली आहे. आपण आता सत्संग स्थळच्या आतमध्ये जाऊया जिथे ॲक्च्युअल सत्संग चालू आहे. तर आपण सत्संग स्थळच्या अजून आतमध्ये आलेलो आहोत. तर आपण पाहू शकतात की इथे चप्पल अतिशय व्यवस्थित रांगेत ठेवण्यात आलेले आहेत. हे पुरुषांच्या चपला आहेत, त्या बाजूला महिलांच्या चपला दिसत आहेत. म्हणजे पुरुषांसाठी आणि महिलांसाठी वेगवेगळी व्यवस्था करण्यात आलेली आहे. आपण यांच्याशी जरा बोलूयात. सर, आपलं नाव?
प्रभाकर दास.
अच्छा, तुम्ही ते काय करता?
इकडे चप्पल बुटाची सेवा करतोय भगत. जे जे भगत भगत मग ते जे येतात सत्संगला येतात त्यांच्या चप्पल बुटाची सेवा करतो.
म्हणजे त्यांच्या सुविधेसाठी तुम्ही चप्पल रांगेत ठेवता, ही तुमची सेवा आहे.
ही सेवा आमची. हो.
हे सेवेदार नेमलेत का?
हो.
अच्छा, म्हणजे इथे ज्या या जे म्हणजे चप्पलची सेवा, तिकडे त्यांची प्रचार हाजरीची सेवा, ह्या प्रत्येक सेवेसाठी सेवेदार वेगवेगळे नेमलेले आहेत. जिथे प्रत्येक जी काही सुविधा करण्यात आलेली आहे त्यासाठी वेगवेगळे सेवेदार आहेत. तर आपण आता सत्संग स्थळच्या आतमध्ये आलेलो आहोत. आपण इथे पाहू शकतो एक व्यक्ती बसलेला, आपण त्यांच्याशी बोलूयात. सर, आपलं नाव?
सचिन दास.
तुम्ही इथे काय करता?
इथे आम्ही प्रचार हजेरी सेवा करतो. जे लांबून लांबून बघत येतात, माई येतात, त्यांची एंट्री करतो, नावं लिहितो.
म्हणजे त्यांची नावं तुम्ही जेवढे पण बघत येतं सर्वांचे. तर ही जी सेवा त्यांनी सांगितली ते म्हणजे जेवढे पण भगत इथे येतात त्यांची नावं इथे लिहिली जातात. तर आपण इथे पाहू शकतात की जेवढेही भक्त समुदाय आलेले आहेत त्यांच्यासाठी चहाची सुद्धा व्यवस्था करण्यात आलेली आहे. चहा बिस्किटची व्यवस्था इथे करण्यात आलेली आहे आणि हे देखील पुरुषांसाठी इथे आहे आणि महिलांची ही वेगळी रांग इथे लागलेली आहे. महिलांसाठी वेगळी चहा आणि बिस्किटसाठी सुविधा करण्यात आलेली आहे. तर आता आपण त्या ठिकाणी पोहोचलेलो आहोत जिथे ॲक्च्युअल सत्संग चालू आहे. आपण आतमध्ये जाऊन बघूयात. आपण इथे पाहू शकतात की किती मोठ्या प्रमाणात भक्त समुदाय इथे उपस्थित आहेत आणि सत्संग ऐकत आहेत. या सत्संगमध्ये संत रामपालजी महाराजजी जे आहेत ते व्हिडिओच्या माध्यमाने सत्संग लोकांना ऐकवत आहेत. आपण पाहू शकतात किती मोठ्या प्रमाणात इथे महिला आणि पुरुष दोघं भक्त समुदाय उपस्थित आहेत.
सत्संग हॉल हा पूर्ण भरलेला असून काही भक्तजन जे आहेत ते बाहेर बसूनही सत्संगाचे श्रवण करत आहेत. तर आपल्यासोबत संत रामपालजी महाराज यांचे काही अनुयायी उपस्थित आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. सर, आपलं नाव?
माझं नाव रमेश झाडे. रमेश
सर, आज हे सत्संगमध्ये जे संत रामपालजी महाराजांनी प्रवचन दिलं त्याबद्दल जर आम्हाला माहिती.
आज संत रामपालजी महाराजांनी ब्रह्मा विष्णू महेश आहे यांचे माता पिता कोण आहे, त्यांच्यावाले कुठल्या शास्त्रात प्रमाण आहे, गीतेमध्ये आहे का, वेदात आहे का, देवी भागवत पुराण आहे, याच्यामध्ये जे शास्त्रानुसार जी भक्ती कशी करावी, ब्रह्मा विष्णू महेश कोण आहे, त्यांची भक्ती करण्याने लाभ होतो का, नसेल होतो कोणाची भक्ती करावी, हे सखोल आज सत्संगामध्ये सखोल माहिती दिली त्यांनी.
धन्यवाद सर. सर, आपलं नाव?
राकेश दास.
सर, आम्हाला सांगा की संत रामपालजी महाराज यांची भक्ती लोकांनी का केली पाहिजे?
संत रामपालजी महाराज जी भक्ती सांगताय तो एक मोक्षाचा मार्ग आहे आणि संत रामपालजी महाराज आपले ग्रंथ खोलून, गीता असो, बायबल असो, पुराण सर्व ग्रंथ ते खोलून आपल्याला दाखवत आहे. वेद असो, ऋग्वेद वगैरे मध्ये काय दिलेलं आहे, कशी भक्ती केली पाहिजे ते सांगतात. आणि आजचा जो समाज आहे आपला तो शिक्षित समाज आहे, त्यांना लिहिता वाचता येत आहे. तर मग एकमेव संत संत रामपालजी महाराज आहेत जे प्रत्येक ग्रंथ खोलून दाखवत आहेत आपल्या ग्रंथात काय दिलेलं आहे आणि ती कशी भक्ती केली पाहिजे आणि ग्रंथानुसार केल्यावरच आपल्याला फायदा आहे. कारण गीतेमध्ये पण सांगितलेलं आहे की जो मनमाना आचरण करतो त्याला मी पावत नाही. मनमाना आचरण म्हणजे जे आपले वेद पुराण गीता सोडून जी भक्ती होती त्याला मनमाना आचरण म्हणतात. तर मग जे गीतेत दिले, जे वेदात दिले त्याप्रमाणेच भक्ती केली पाहिजे असं संत रामपालजी महाराज दाखवत आहे आपल्याला. तर त्यानुसार आज सगळेजण ते सत्संग ऐकून जागतिक स्तरावर आज परदेशांमध्ये सुद्धा संत रामपालजी महाराजांचे अन्वय झालेले आहे. त्याप्रमाणे सगळेजण म्हणजे आज शिक्षित समाज पूर्ण संत रामपालजी महाराजांकडे ओढला जातोय, ते नामदीक्षा पण घेत आहे.
धन्यवाद.
साहेब.
तर दर्शको, तुम्ही पाहिलं, हे होते संत रामपालजी महाराज यांच्या अनुयायांचे.